कसा घेणार? नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत आल्याच्या या शेतामध्ये. साधारणपणे 10 ते 12 गुंठ क्षेत्र, म्हणजे फार कमी क्षेत्र आहे, परंतु या क्षेत्रामध्ये आम्ही अगदी नैसर्गिक पद्धतीनं या आल्याची शेती केलेली आहे. याच्यामध्ये कोणतंही रासायनिक खत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रासायनिक खत आपण कुठलंही वापरलेलं नाही. केवळ देशी गाईचं शेण, गोमूत्र यापासून तयार केलेलं जीवामृत, त्याचबरोबर आंबट ताक वगैरे अशा गोष्टींची फवारणी या आल्याच्या शेतामध्ये केलेलं आहे. आणि एकंदरीत तुम्ही पाहू शकता आलं किती जोरदार आलेलं आहे. खरं तर आता हे काढायला आलेलं आहे, त्याच्यामुळे हे बघा म्हणजे सुकायला सुरुवात झालेली आहे. आता खरं तर हे आलं ज्या वेळेला आपण काढू त्यावेळेला एक एक म्हणजे नैसर्गिक शेती आणि रासायनिक शेती यामध्ये तुम्हाला फरक जर बघायचा असेल तर <clears throat> आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तो ज्या वेळेला हे आलं काढू आपण प्रत्यक्ष, <coughs> ज्या वेळेला आपण हे आलं प्रत्यक्षामध्ये काढू त्यावेळेला या रासायनिक आणि नैसर्गिक शेतीमधला फरक तुम्ही निश्चितच बघू शकाल. आपण या व्हिडिओचा एक दुसरा पार्ट त्यावेळेला आपण घेऊन येऊ, परंतु तूर्तास आपण या आल्याच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर आलं हे कोणकोणत्या प्रकारे आयुर्वेदामध्ये फायदेशीर ठरू शकतं याविषयी थोडंसं आपण विस्तृत प्रमाणामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. कसं आहे, आलं हे अँटीऑक्सिडंट आहे. अँटीऑक्सिडंट असल्यामुळे तुमचं हे पाचनशक्ती सुधारण्याचं काम करतं. बऱ्याच वेळेला म्हणण्यापेक्षा जवळपास 99% आलं हे चहामध्ये वापरलं जातं. चहामध्ये असणारा जो कॅफेन आहे त्या कॅफेनला उत्तेजित करण्याचं काम हे आलं करतं. आणि त्या या नुसती उत्तेजना नाही तर आल्याचा एक आयुर्वेदिक गुणधर्म असल्यामुळं चहाबरोबर आलं घेतल्यानं पाचनशक्ती सुधारण्यास नक्कीच मदत होते. फक्त एवढाच विषय आहे की चहाबरोबर आलं हे खरं तर आपण टाळलं पाहिजे, कारण कॅफेन आणि आलं या दोन विभिन्न गोष्टीचं एकत्रीकरण झाल्यामुळं तसा तो चहा हानिकारक होऊ शकतो. परंतु आल्याचा आयुर्वेदिक गुणधर्म, आल्या पाचन म्हणजे पचन संस्थेला मदत करण्याचा त्याचा गुणधर्म असल्यामुळं आलं हे आपण वेगळ्या पद्धतीनं वापरणं खरं तर गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आलं हे त्वचा रोगावरती, म्हणजे जर तुम्हाला कुष्ठरोग असेल, नायटा असेल, गजकर्ण असेल, तर यापैकी कोणताही तुम्हाला जर त्वचारोग झाला तर त्या त्वचारोगावरती उत्तम उपाय म्हणजे हे आलं आहे. हे आल्याचा रस तुम्ही साधारणपणे रोज एक 20-20 मिली रस काढला, आल्याचा हा रस अतिशय तिखट असतो. मग त्यासाठी काय करायचं, आल्याच्या रसामध्ये थोडासा गूळ टाकायचा आणि तो थोडासा गरम करून घ्यायचा आणि कोमट झाला की त्या आल्याच्या रसाचं नित्य सेवन करायचं. 20 मिली जरी आलं तुम्ही नित्य सेवन केलं, 1 2 3 4 असं 4 दिवस सेवन केलं तर 5व्या दिवशी तुमचा कोणताही कसलाही जुनाट नायटा असू दे, गजकर्ण असू दे, तुमचा तो 5व्या दिवसापासून बरा होण्यास सुरुवात होतो. एवढं ह्या आल्याचं महत्त्व आहे आणि म्हणूनच आयुर्वेदामध्ये आल्याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आजकाल बघा स्वयंपाकामध्ये नेहमी आलं वापरलं जातं. गृहिणींचा तर दिवस असा उगवत नसेल की त्या गृहिणींनी घरामध्ये आल्याचा वापर केलेला नाही. चहामध्ये तर तो वापर करतातच, परंतु मसाल्याच्या पदार्थामध्ये सुद्धा आलं, चांगलं आलं, चांगल्या प्रतीचं आलं जर तुम्ही ते घेतलं आणि ते जर उत्तमरित्या सावलीमध्ये जर व्यवस्थित वाळवून घेतलं आणि ते त्याचं पूर्ण वाळल्यानंतर, चांगलं वाळल्यानंतर ते जर तुम्ही वापरलं तर ते सुंठ म्हणून तुम्ही वापरू शकता. आणि तर मसाला हा अतिशय तेज मसाला ज्या वेळेला वापरला जातो त्यावेळेला पाचनशक्ती म्हणजे व्यवस्थित पचत, म्हणजे अन्न खाल्लेलं व्यवस्थित पचत नाही, बाकीच्या काही तक्रारी सुरू होतात, मूळव्याधाच्या वगैरे तक्रारी सुरू होतात. म्हणून त्या मसाल्यामध्ये जर तुम्ही सुंठ किंवा भाजी करताना जर आलं जास्त प्रमाणामध्ये वापरलं म्हणजे अर्थातच भाजीची कोणतीही चव बिघडू न देता जर आल्याचा योग्य रीतीने वापर केला गेला तर आलं हे उत्तमरित्या पाचनास मदत करणारा असा आलं आहे. म्हणजे एकंदरीतच काय तर आल्याशिवाय आपलं कधीही पान हालू शकत नाही जेवणाचं, असं एकंदरीत म्हणायला आपल्याला काहीच हरकत नाही. तर आल्याविषयीच्या या माहितीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा आपल्या प्रणित सरकार ब्लॉगला.